खानापुरात मित्रानेच केली मित्राची गळा चिरून हत्या, घटनेनं एकच खळबळ, एका महिन्यात चौथा खून. चालू महिन्यात जिल्ह्यात खुनाचे सत्र संपता संपेना असे चित्र दिसून येत आहे. रात्री खानापुरात गळा चिरून एकाचा निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे. यापूर्वी तासगाव तालुक्यात 2, SANGLI शहरात एक आणि आता खानापुरात झालेल्या खुनाने एकच खळबळ माजलेली आहे. खानापुरात सोमवारी रात्री मित्रानेच गळा चिरून मित्राचा निर्घृणपणे खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. मयत युवकाचे नाव जयंत विश्वास भगत, वय वर्ष 38 असे असून संशयित आरोपी जावेद मुबारक अत्तार हा आहे. मिळालेल्या माहितीनुसार जयंत आणि जावेद हे दोघेही मित्र असून जयंत हा एका खासगी ट्रॅव्हल्सवर क्लीनर म्हणून काम करतो. सायंकाळी भिवघाटकडून विट्याकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्समधून तो निघाला असता हजारे हॉस्पिटलसमोर जावेद अत्तार यांनी त्याला जबरदस्तीने खाली उतरवले आणि काही कळायच्या आतच धारदार शस्त्राने गळ्यावर वार केला. या हल्ल्यात जयंत गंभीर जखमी झाला. नागरिकांनी त्याला तातडीनं हॉस्पिटलमध्ये दाखल केले, मात्र अतिरक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झाला आणि या घटनेनंतर आरोपी जावेद हा फरार झाला. पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आलं होतं. आरोपीची शोधमोहीम सुरू होती. दरम्यान आरोपी जावेद अत्तार हा यापूर्वी खुनी हल्ल्यांमध्ये गुंतलेला असून अलीकडेच त्याने मेवण्यावर केलेल्या हल्ल्याप्रकरणी अटकेत होता. जामिनावर बाहेर आल्यानंतर त्याने पुन्हा खून केल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli, Khanapur.